हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर उठली, आंघोळ केली, देवपूजा केली, चहा पाणी झालं. त्यानंतर इकडे मयंक अजून झोपलेलाच आहे, झोपू द्यावे याला, रात्री उशिरा झोपला होता. आज शेवटचा पेपर आहे मयंकचा. आणि हा बघा मोसम, आज तर पावसाचा मोसम आहे, काय माहिती पाऊस येतो का बाबा. तर एकदम जबरदस्त पावसाचा मोसम आहे. त्यानंतर हे इकडे माझं मनी प्लांटचं झाड म्हणजे जेट प्लांट आणि हे इकडे मनी प्लांटचं झाड. तर छानपैकी काळजी घेते, केअर करते मी त्यांची, म्हणून छान उगलेले आहेत ते झाडं, बघितलं ना. तर इकडे ते गॅस नाही का, शेगडी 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 तडकली होती ना माझी, ती शेगडी इकडं बाहेर ठेवलेली आहे, हिला कुठं टाकावं तेच कळना झालं आहे मला. तर तुम्ही सुचवा मला प्लीज कमेंटमध्ये, काय करू आता. हे सिटीमध्ये असले प्रॉब्लेम असतात, खेडागावात माणूस देते कुठेही टाकून. तर चला आता आवरायला सुरुवात करूया. इकडं कपूरदानीमध्ये कापूर लावून दिलेला आहे, घरामध्ये छान स्मेल येते, तर प्रसन्न वातावरण वाटतो सकाळी सकाळी. दूधवाला आला. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर उठली, आंघोळ केली, देवपूजा झालेली आहे, आवरलेला आहे माझं जेमतेम. इकडे दूध वगैरे तापवून ठेवलेलं आहे. मयंक उठला, मयंकची आंघोळ घालून दिली, त्याचं आवरून दिलं. आता पसारा काढायचा आहे मला भांड्यांचा, कारण आता दिवाळीचं लय झालं आहे, आता बस 2-4 दिवस राहिलेत. म्हणलं पटापट आवरून घ्या, मग काय शॉपिंग हे ते चालू होऊन जाते. जास्त काही शॉपिंग नाही करायची, फक्त मयंकला कपडे आणायचे, फटाके आणायचे आणि पूजेचं सामान आणायचं बस. पण मग होतंय ना आता एवढे मोठे भांडे, त्या पलंगातले मोठे भांडे, हे रॅक, ते सगळं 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 बारीक निरीक सगळं डबे डुबे सगळं घासून काढावं लागेल. आज भांडे घासते, उद्या धुणं धुते. धुणं म्हणजे सगळं ब्लँकेट्स, ते चादर, हे पायदान, पायदान म्हणजे पाय पुसायचे पट्टे वगैरे, पडदे पडदे सगळे सगळं धुवून काढते उद्या. म्हणजे आज झाले भांडे, उद्या झालं धुणं, आणि मग स्वच्छता करायची, सगळे जाळे बिळे काढायचे. म्हणजे ते भांड्यामध्ये होऊन जाईल. आता एकदाही भांडे काढले म्हटल्यावर जाळे आणि ते काढून तर लावणारच ना व्यवस्थित, नाही का. तर अशा पद्धतीने आजपासून मी आवरणार आहे दिवाळीचं. आपल्याला कोणाशी भांडायचं नाही, कोणाचे विषय घ्यायचे नाही, काय दरवेळेस तेच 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 तेच, नाही का. बोर होते, मला पण बोर होते, नको वाटते. पण काय काही काही लोकं मला बोलायला मजबूर करतात, इच्छा नसताना मला बोलावं लागतं. तर आता मला तुम्हीच सांगा बरं का मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असं काय दिसतं जेणेकरून हे चमचे लोक एवढे माझ्यावर भुकतात? काय असं वेगळं आहे माझ्या व्हिडिओमध्ये सांगा. दुसरे पण ब्लॉगिंग करतात, मी पण ब्लॉगिंग करते. माझ्या व्हिडिओमध्ये डेली रुटीन असतं आणि जे आहे ते माझ्या रिअल लाईफचं असतं. जे घडलं ते सांगते, जे घडून गेलं ते सांगते, जे घडत आहे ते सांगते, जे होतं आहे ते सांगते, जे आहे तेच सांगते ना. वेगळं तर काही सांगत नाही ना, जगा वेगळं काही.
तर मला सांगा, माझ्या व्हिडिओमध्ये विशेष असं काय दिसते की जेणेकरून मला लोक हे ट्रोल करतात? काय विशेष आहे माझं? मला नवऱ्याच्या घरी त्रास होता, नवरा सासू सॉरी सासरं तर नव्हतं, सासरचे लोक म्हणू आपण हं. तर सासरच्या लोकांचा, नवऱ्याचा मला भरपूर त्रास होता, त्यामुळे मी डिवोर्स घेतला. आणि जो व्यक्ती माझ्या आयुष्यात आला होता त्याच्यामध्ये मी प्रेम प्रेम शोधला, पण तो लई मोठा गुन्हेगार निघाला. त्यात माझी काय चुकी सांगा बरं? तो सुधरेल म्हणून मी 4 वर्ष प्रयत्न पण केले, भरपूर माझ्याकडून होईल तेवढं ते नातं मी निभवण्याचं, टिकवण्याचा प्रयत्न केले. पण आता पुढच्या व्यक्तीने पाहिजे तेवढी साथ नाही दिली, त्यात माझी चुकी का? बरं, तोही विषय मिटला. आता राहिली गोष्ट माझ्या लग्नाची, तर मी लग्नाचाही विषय घेत नाही आहे. मी तर म्हणते असल नशिबात कोणी खरा मर्द तर येईल चालून, कारण ह्या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करणं म्हणजे एक वाघाचं काडीच लागते, ते कोणाचंही काम नाही आहे. नाहीतर गेली बाया पळून वाली गंमत होते बघा. तर असं पळून जाणारं नको आपल्याला, धीटपणे उभं राहणारं पाहिजे. तर जेव्हा होईल तेव्हा होईल किंवा नाही होणार, तशी मी जगते ना अशी मी जगते, तर लग्नाचा विषय मी काही घेत नाही, ठीक आहे. आता डिवोर्स झाला तो विषय मिटला, हा दलिंदर नाही सुधारला तोही विषय मिटला, लग्नाचाही विषय मी घेत नाही. जे आहे ते मी माझी डेली रुटीन आणि जे काही माझ्या आयुष्यात घडते ते दाखवते. त्यात पण लोकांना प्रॉब्लेम. ते पैठणी साडी जिंकली होती तिकडं बी जाऊन कमेंट केल्या. सांगा, करू तर काय करू मी लाईफमध्ये? देवपूजा केली ते दाखवलं तरी प्रॉब्लेम, घरातले कामं दाखवले तरी प्रॉब्लेम, नाही दाखवले तरी प्रॉब्लेम, असं वागते तसं करते तसं करते. आता राहिली गोष्ट माझ्या मुलाची, मी माझ्या मुलाचा सांभाळ कशी करते तो सर्वशी मी बघून घेईन. चांगलं झालं तर माझं होणार आहे, नुकसान झालं तर माझं होणार आहे, तुमचं काय जाणार आहे? बरोबर ना? जे काही आहे ते मी माझ्या पद्धतीने करत आहे ना, मला कोण शिकवणारं नाही आहे, मला कोणी सांगणारं नाही आहे किंवा मला कोणी शिकवलं नाही, ठीक आहे. जे काही आहे ते सगळं मी अनुभवातून शिकलेली आहे, त्यामुळे मला तरी ज्ञान देऊ नका. आणि राहिली गोष्ट, कोणतेही निर्णय घेण्यासाठी मी एवढी सक्षम आहे की मी प्रत्येक निर्णय हा विचाराने घेऊ शकते की त्याचं पुढं जाऊन काय होईल आणि त्याच्यानंतर ते निर्णय जर चुकला तर मला काय भोगावं लागेल ते भोगायसाठी मी तयार असते. मी पूर्णपणे मानसिकरित्या तयार असते, म्हणून मी ते तसले निर्णय घेते. चुकत असतील, माणूस आहे, माणूस हा चुकीचा पुतळा आहे आणि चुका ह्या माणसाकडून होत असतात. तुम्ही चुकत नाहीत का? तुम्ही धुतल्या तांदळाचे आहेत का मला नावं ठेवणारे स्पेशली? तुमच्यामध्ये किती दम आहे ते दाखवा. इकडं तुम्ही व्हिडिओ बनवा, म्हणजे तुम्हाला कळेल जरा काय असतं कसं असतं. फुकट पैसे देत नाही यूट्यूब, व्हिडिओ बनवा लागते, लय बोलावं लागते, एनर्जी झिजवा लागते, लय हाऊस नाही आली. बघा बरं आता न खाता पिता एनर्जी डाऊन झाली माझी. चला आता आवरते, निघते, मयंकला शाळेत सोडून येते. मग त्याच्यानंतर मी आता सगळे भांडे काढणार आहे फायनली. आज फायनली काढूनच टाकते, 2 दिवस झाले करते करते, पण काही पॉसिबल नव्हतं. आणि उद्या गुरुवार आहे, उद्या पाणी येणार नाही, मग उद्या लय हाल होतील माझे, त्याच्यामुळे सगळे भांडे घासून टाकते बाबा. तर चला मग भेटू थोड्या वेळाने, करा कंटिन्यू. तर फायनली मयंकला शाळेत सोडून आली, म्हणलं थोडा आराम करावा, नंतर सगळे भांडे काढले की डायरेक्ट संध्याकाळपर्यंत राडा चालणार आहे. त्या अगोदर मला एक कमेंट आली, तर त्या कमेंटचं उत्तर द्यावं म्हणलं. या बायका माझ्या नावानेच का खात्यात मला काही कळतच नाही बाबा. आता ती कोण कोण काजल म्हणून आलती माझ्या लाईव्हला काल, तर तिने लाईव्हमध्ये असली कमेंट केली ती, काय म्हणे बाई, मायलेकीनी धंदा उचलला आहे म्हणे डॉलर छापायचा. तू काय बावळट बिवळट आहे का? असं डोक्यामध्ये फरक बिरक आहे का तुझ्या? ऑब्वियसली आपण व्हिडिओ बनवल्यावर यूट्यूब पेमेंट देणार, बरोबर? आणि जे आहे ते रियालिटी आम्ही दाखवतो. तू कशासाठी आली यूट्यूबवर ते सांग बरं. काहीतरी म्हणजे भुकायचं म्हणून भुकायचं का? देवाने तोंड दिलं आहे तर त्याचा चांगला वापर करावा माणसाने. आता ती बाई म्हणे मायलेकीने धंदा लावला. आता मायलेकी म्हणजे मग मला लक्षात आलं, अरे ही ताईला आणि मला बोलते का? मग माझं काय म्हणणं आहे, आता तुला व्ह्यू कमी झाले वाटतं, त्याच्यामुळे तू माझ्या नावाने लाईव्ह सेट करून लाईव्ह घ्यायला लागली. माझ्याच नावावर व्ह्यू भेटू शकतात, ट्राय करा, अख्ख्या यूट्यूबवर ट्राय करा दुसऱ्यांचे कोणाचीही नावं. जे माझ्या नावाने व्ह्यू भेटतील ते कोणाच्याच नावाने भेटणार नाही. त्याच्यामुळे काय मीच दिसली काय? एका एकाची बारी येऊन राहिली तरी तुमचे काय शांत होत नाही काय? तुम्हाला असं लाज बीज अशी जनाची नाही तर मनाची थोडीशी वाटत नाही का की एवढं आता त्या फॅक्टवर बसलं, फॅक्ट चांगला, ते SP गेली पडून, तूच राहिलीस का बाया आता? कुठली न कोण, मी ओळखीन पाडकीन लगेच घुसायला चालली. मान ना मा, ते म्हणतात नाही का, मान ना मान मै तेरा मैमान, तशी गंमत झाली या बावळट बाईला. कुठली कोण झिपरी ओळखत नाही काय नाही मी, तर म्हणे लाईव्ह घेती म्हणे माझ्या नावाने. बाबा आता तूच राहिली होती, तू बी थोबाड लपवूनच घेत असशील. काय खरं नाही बाबा या लोकांचं, कधी सुधरतील आणि कधी यांना अकलं येतील. रात्री माधुरीताईने एक लाईव्ह घेतली, ती आली माझ्यापर्यंत. मी तर ताईची पण लाईव्ह बघत नाही, एवढे फुरसत नाही बाबा, मी कोणाचेच व्हिडिओ कोणाचेच लाईव्ह बघत नाही. फक्त मी माझे व्हिडिओ टाकले का आपला आपला बिंदास. तर ताईने एक छान वर्ड वापरलं होतं लाईव्हला, काय म्हणे, तोंड लपवून लाईव्ह घेता तर तोंड दाखवायची तुमची लायकी नाही, काळा बोगदा काहीतरी काहीतरी चालू होतं बाबा त्यांचं. तर ताई पण लई डेंजर बोलत्यात. मग मला एकच सांगा, मी बोलली म्हणजे तुम्ही लोक लाईव्ह घेता, व्हिडिओ करता, माझ्या नावावर डॉलर छापता, मी बोलली का? का तुम्हाला मिरच्या लागते? ताई बरोबर बोलल्या रात्रीच्या लाईव्हला, येऊन जाऊन माझंच खायला पडलं आहे काय तुम्हाला? म्हणजे माझे व्ह्यू वाढले, माझे फॉलोअर्स वाढले का लगेच यायचं इकडं माझं खायला? तुम्हाला कशी म्हणजे तुमचं अन्नाने पोट भरत नाही का? दुसऱ्याचंच खाऊ वाटतंय का तुम्हाला? काय लाजा शर्मा सोडून दिल्यात बाबा बायकांनी. मूर्ख कोण आहे काय माहिती ती. छापून घे बाई, तुया बी नंबर लावते तिकडं, छापून घे. तू जेवढे छापशील ना तिकडं टाकायला लावते तुला, थांब जरा. बावळट मूर्ख कुठली, कोण आहे राम जाणे. मी तर जाण ना पैचान मैतेरा महिमान, मी ओळखत नाही काय नाही या बाईला. आलती काल लाईव्हवर, म्हणे मायलेकीनी काय डॉलर छापायचे धंदे उचलले. धंद्याचा लय अनुभव दिसते बाई तुला मला. वा वा वा, चांगली गोष्ट आहे, छाप हं. तुझा बी नंबर लावते मी. आता सध्या आहे ना मला दिवाळीचं कोणालाही नडायचं नाही आहे, उगाच कोणाच्या नादी लागायचं नाही आहे. एकदा आपली मस्त दिवाळी होऊन जाऊ द्या, मग यांची दिवाळी कसे फटाके फोडते बघा. दिवाळी झाल्यावर फटाके फोडायला मज्जा येते हां. तर आपण करू, फक्त आता सध्या काहीच बोलून नाही दाखवणार, कायदेशीर तर चालूच आहे, पण दिवाळी झाल्यावर आहे ना जे जे डोक्यात बसते ना आता त्यांच्या त्यांचे फटाके फोडणार आहे बघा.
ओके, तर चला मित्रांनो, आता मी आवरते, भांड्यांचा राडा काढते. आता सगळं दिवाळीचं आवरायचं, मस्त घर चकाचक करायचं. या लोकांचं काय खरं आहे, यांना उठसूट दुसऱ्याच्या नावावर डॉलर कमवायची पडलेली. खरं काय तुमच्याकडे कॉन्टेंट नसेल ना तर तुमचं काळा दाखवा अंधार घरातला. तसले थोबाडं लपवून लाईव्ह घेता, थोबाडं लपवून व्हिडिओ बनवता. आणि माझ्याच नावाने जर छापायचं आहे तुम्हाला तर मग तिकडं जाऊन बसा राव कटोरे घेऊन. कटोरे म्हणतात आमच्या विदर्भामध्ये, वाट्या घेऊन बसा तिकडं, <laughs> जास्त भेटतील. <laughs> ओ my God. तर असं काय राव, म्हणजे यांना काय बोलावं ना, शपथ. एक एकीची बारी येते तरीसुद्धा एवढी खाज यांना, एवढा माज की यांचा माज जिरत नाही अजूनही. शपथ, किती बावळट बाया आहेत. काय भेटतं तुम्हाला? स्वतःचं दाखवा की स्वतःबद्दल सांगा काहीतरी. मी का तुमची कोण आहे का, नातेवाईक आहे का, शेजारपाजारची आहे का, कोण आहे का, नात्यातली का गोत्यातली का, कसे मी कोण आहे, कोण तुमची मी माझ्यावर बोलायला? तुम्हाला अधिकारच नाही ना पहिली गोष्ट माझ्यावर बोलायचं. तरीसुद्धा जर तुम्ही शेण खात असाल तर स्पष्ट पब्लिकला दिसतंय तुम्ही डॉलरसाठी कुत्र्यासारखे असं असं शेपटी हलवत पडता जिकडं व्ह्यू असतील तिकडे. तर चला मग मित्रांनो, करा कंटिन्यू, बोलते थोड्या वेळाने. तर फ्रेंड्स, मयंकला शाळेत सोडून आली आणि म्हणलं खिचडी करावा आणि भांडे वगैरे घासायला लागावा. तर कोणीतरी मला म्हणले होते खिचडीची रेसिपी दाखव, नंतर लक्षात आलं तर मी उशिरा हे शूट केलं परत. तर मी अशा पद्धतीने खिचडी करत असते बघा. तर नेक्स्ट टाईम मी नक्की दाखवेल बरं का.
तर जेवण करते, या जेवण करायला लई जोरात भूक लागली मला. आता जेवण करते, मयंकला आणते आणि लाईव्ह येईल. हे कामं राहू द्या, पण लई मोठी एक ब्रेकिंग न्यूज भेटली बाबा. एक मिनिट कॅमेरा. तर ते सगळं सांगणं खूपच गरजेचं आहे, कारण ह्या यूट्यूबच्या बायका तरी सावध होतील. आणि लईच मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. आता बांग्या निघालेला आहे तिकडून, कुठून, त्याच्या गावावरून पुण्याला यायला. काय कसं सगळं सगळं मी लाईव्हला सांगणार आहे, आता लाईव्हला येणार तेव्हा. पण बापरे, I am shocking. त्याच्या सख्या भावासोबत बोलणं झालं आणि त्याला भाऊ होता हे मला माहिती पण नाही. बरं ठीक आहे, बाकीच्या गोष्टी मी लाईव्हमध्ये क्लिअर करते. पण बांग्या लई नीच निघाला बापरे, मी विचार केला त्याच्या पलीकडे. तर आता मी पहिले जेवून घेते, मयंकला आणते, मग लाईव्ह येते. मग लाईव्ह झाली की मग आवरीन मी दिवाळीचं. दिवाळीचं साईडला राहू द्या, पण याची दिवाळी पहिले काढावं लागते आता. तू असं समजतो का? थांब आता. चला मित्रांनो, करा कंटिन्यू, जेवण केल्यावर बोलते आता.
तर मयंकला आणलंय शाळेत जाऊन, त्यानंतर लाईव्ह घेतली, जेवण वगैरे केलं आणि आता म्हणलं फायनली राळा काढावा. तर आता मला झोप लागायला लागली. पण नाही, आता दिवाळी किती 2-4 दिवसावर राहिली आणि माझं अजून कशातच काय आवरलं नाही. हे सगळे डबे डबे घासून काढायचे. पलंगातले काही भांडे होते त्या गोण्यांमध्ये, ते भांडे बी काढलेले आहेत आता. आता मस्त इकडं चटई हातरते
म्हणजे सगळे भांडे याच्यात वाळू टाकायला. फॅन लावते मस्त आणि सगळे भांडे घासून काढते आता. डबे डुबे रात्री 10-12 वाजले तरी चालेल. तर चला मग. आणि आपला ब्रोडकास्ट, एक मिनिट, फोन आला.
फ्रेंड्स, भांडे वगैरे घासायला काढावं म्हणलं तर बापरे, एवढा हवा, धून, तुफान, पाऊस चालू झाला जोरात की विचारूच नका. म्हणलं आता काय करावं बाई, आज दिवाळीचं काढावं म्हणलं, ते हे असलं चालू झालं. तर ते ब्रॉडकास्ट काय म्हणतात ते येणार आहे बरं का, मुलाखतीचा व्हिडिओ. तर त्यांचाच फोन आला होता. मग ते म्हणले उद्या पोस्ट करणार आहे, म्हणजे गुरुवारी. तर गुरुवारी तुम्हाला माझा पॉडकास्टचा व्हिडिओ बघायला भेटेल बरं का. कम्युनिटीला लिंक शेअर करून देईल. तर the life story या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा सगळ्यांनी, तिकडे बघा. त्यानंतर हा सगळा राडा आहे, हा सगळा राडा मी घासून काढला. मयंकला म्हणलं लावून दे भाऊ भांडे, मदत कर थोडीशी. तर माया पोरगा लय मदतीचा आहे बाबा. तर एवढे तर गुण आहेत त्याच्यामध्ये. आणि लोकांना काय कमी दिसते काय माहिती. मी लोकांचे पोरं पाहिले, शेंबडे सुमडे कसे कसे असतात, गबाळ्यावानी राहत्यात, काय काय ते पोरांकडे लक्ष नसतं त्यांचं. मी एवढं लक्ष देऊनही मला लोकं नावं ठेवतात, काय करावं राव. ते इकडं गाणे लावून दिले होते मस्त. आणि हा सगळा राडा आता फायनली काढला आहे मी. त्यानंतर इकडं वर चढली, सगळं सज्जा पुसून काढावं म्हणलं, वल्ल्या कपड्यांनी झाडून वगैरे घेतलं. मयंकने व्हिडिओ काढलेला आहे. तर असं असतं मित्रांनो, मी होऊन कोणाच्या नादी लागत नाही. हे लोक जाणून टवसायला येतात. काय काय यूट्यूबच्या बायका आहे ना, मोकार आग यांना, यांना मोकार खाज आहे, यांच्या बुडाला लय आग आहे, त्याच्यामुळे येऊन जाऊन माझंच नाव घेतात, माझ्याच मागं लागतात. तर एका झिपरीचा फोन आला होता मला, तर ते सांगतेच तुम्हाला पुढं. तर ते बघू शकता एवढे भांडे घासलेले आहेत मी. त्यानंतर अजून डबे डुबे घासायला तिकडं चादर बी हातरून ठेवली त्याच्यावर. म्हणलं आता एवढूशा रूममध्ये कुठं कुठं ते वाळत घालायचे नाही का, फॅन लावून दिला. आणि हे सगळे बघा किराणा वगैरे काढून ठेवलेला आहे, हे परत भरून ठेवायचं घासलेल्या डब्यांमध्ये. आता हे एवढे मोठे डबे घासून काढायचे. आणि सज्जावरचं सगळं आवरून घेतलं बरं. बघा सज्जा म्हणजे कोटमाळी, आमच्या इकडे सज्जा म्हणतात. तर हे व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं सज्जा वगैरे.
होण्याचा विषय असा आहे, ती कोण काल लाईव्हला आली होती, घाण घाण कमेंट केली म्हणून शिव्या खाल्ल्या. आता शिव्या खाल्ल्याच्या तिची तळपायाची आग नाही का डोक्याला गेली. तर त्या बाईने कोणाजवळून माझा नंबर घेतला काय माहिती, मला फोन केला आणि मला म्हणते मी तुला ओळखत नाही, आणि मलाच फोन केला नंबर घेऊन. काय बावळट बाया असतात ना, मूर्ख. जर बाई तू मला ओळखतच नाही तर तुझा फोन करायचा काय संबंध? काय केलंस, चांगली झापली ना तुला झिपरे. अगं तुझ्यात दम असेल ना काय करायचे कर. एक नंबरची फालतू बाई आहेस, एक नंबरची फालतू. लाज वाटते का तुला माझा नंबर घेऊन फोन करायला आणि मलाच धमक्या द्यायला? हां, तेच करत बसू, मला कामधंदेच नाही आहे, तुमच्यासारखे रिकाम टेकडीच आहे काय मी? तेच करत बसू, उठसूट पोलीस स्टेशन, उठसूट पोलीस स्टेशन. तुझ्यासारखे 10 चमचे पैदा होतील तेच करत बसते नाही का? कोणी येईल, कोणी फोन करल, कोणी व्हिडिओ बनवल, कोणी लाईव्ह घेईल. काशी करा की तुमचे तिकडं काय करायचे तिकडं. मला कशाला फोन करता का झिपऱ्यांनो? हां, लायकी आहे का तुमची?
काय नीच बाया आहेत, कामं धंदे सोडून दिला आणि याला त्रास दे आणि त्याला त्रास दे. एक गोष्ट तर लक्षात आली बरं का, हे लोक टोळी गँग आहे आणि जाणून बुजून कोणाला प्रवृत्त करायचं भांडणं करण्यासाठी आणि मग केसेसच्या धमक्या द्यायच्या आणि फालतूगिरी करायची. हे तर यांच्या आता बोलली असती, पण तुमच्यासारख्या आहे ना नीच बायांच्या नादी बी लागू वाटत नाही मला खरंच, शपथ. कशाला फोन केलीस ग झिपरे? जर तुला ऐकूनच घ्यायचं नाही माझं तर फोन कशाला केलीस? हां, तू कोण आहेस माझी का मी कोण आहे तुझी? बावळट बिंडोकवाणी फोन करायचे नाही, कळलं का? जे असेल ना हिंमत ते तिकडे भुकत बसा, पोलीस स्टेशनला करा काय करायचे, कायदेशीर तुम्हाला उत्तर देतेच मी बरोबर. तुझी रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं, कळलं का? दाखवते तुला इंगा चांगली. लय स्वतःला हुशार समजू नको, सगळ्यांच्या नादी लागायचं, माझ्या नाही काय. मी होऊन तुला फोन नाही केलेले. कुठली कोण तू झिपरे, तुला ओळखते तरी का मी? बावळट मूर्ख बिंडोक, अकलीचा भाग आहे का तुला? मला फोन करते, काय करायचं कर, तुझा दम असेल ना तर जा ना तिकडे पोलीस स्टेशनला, मला कशाला फोन करती? बावळट बाई, जाणून भांडणं उकरायचे आणि दुसऱ्यांना त्रास द्यायचे यूट्यूबवर. काय ठेका धरलेला आहे काय? कामं धंदे नाहीत तुम्हाला, रिकाम टेकड्यावानी याला त्रास दे त्याला त्रास दे, मूर्खाचा बाजार चाललाय नुसता. फायनली सगळे भांडे वगैरे घासून झाले, किचन ओटा वगैरे साफ केला. आता हे सगळं भरायचं आहे, सगळे भांडे ते रॅक लावायची, रॅक पण घासून काढली. हे सगळे भांडे पुसून पुसून आता रॅकमध्ये लावायचे. त्यानंतर ते डबे तिकडं. जेवला का? हां, तर एक गोष्ट सांगायची, एक मिनिट. मी भांडे घासत होती मगाशी, एका जिपरीचा फोन आला मला. त्या जिपरीला वाटतं आपण हिला कशात तरी अडकवू, बळच भांडणं काढू. असते ना काही काही लोकांना मोका राग असती. आ बैल मुझे मार, म्हणजे बळच कशी करत होती माहिती का? जा आत्ता जा, आता केस कर, आत्ता जा, आत्ता जा, आत्ता पोलीस स्टेशनला जा, आत्ता आत्ता पोलीस स्टेशनला जा. काय बायका आहेत बाई, यांना लय हाऊस नाही का लय. ते म्हणतात ना एका एकाची राहतेच तसली सवय. मी आतापर्यंत ऐकलं होतं अख्ख्या यूट्यूबवर ही नालायक बाई आहे म्हणून, पण आज बघितली मी बाबा. तर हिला आहे ना ह्या यूट्यूबवरच्या सगळ्या बायांचं खाऊन पोट नाही भरला तर माझा खायला आली आता. कशाला माझ्या मागं लागत असतील या वयस्कर बायका काय माहिती बाई, कोण आहे कुठली भूती नाही माहीत नाही मला, पण कशाला माझ्या नादी लागता म्हणते मी. मी कोणाच्या मार्गात आडवी जाते का? मी कोणाला काही बोलते का होऊन? तुम्हाला मोका राग असते, तुम्ही माझ्या लाईव्हला येता, कमेंट करता, नंतर तुम्हाला बोलले का त्याही मिरच्या लागतात. म्हणजे तुमचं कसं आहे, मेरे मुर्गी की एकच टांग, म्हणजे मी म्हणल तेच खरं, मी म्हणल तेच पूर्व दिशा आहे ना.
थोडीशी असं अक्कल असू द्या, बडस नसतं कोणाच्या मागं लागायचं, कळलं का? स्वतःच्या घरात डोका. गरज नाही आहे माझ्या लाईफमध्ये इंटरफेअर करायची. मी काय करते, कशी जगते, काय चाललेलं आहे ते माझं मला आणि माझ्या देवाला माहिती आहे. जे दुसऱ्यांना नावं ठेवतात, जे दुसऱ्यांना वाईट बोलतात ते तसेच असतात. याच्यापेक्षा भारी उत्तर तुला नाही देऊ शकत, ठीक आहे? इंटरेस्टच नाही मुळात, तुला मला कवडीची किंमतच द्यायची नाही आहे. का बोलायचं? म्हणजे कुठंतरी काहीतरी अडकवायचं, बोलायचं, हा मग ही जातीवाद. अरे कोणी जातीवाद केला बाई? डोक्यावर पडली काय? काहीतरी उगं म्हणजे बोलायचं म्हणून बोलायचं. तुला कोण काय बोललं बाई? जातपात मी मानत नाही बघ, ठीक आहे? एकच जात आहे सगळ्यांची, हिंदू. मी कोणतीही जात मानत नाही आणि जातीवाद माझ्यासोबत करायचा नाही. विचार करून बोलायचा. तुला वाटत असेल आपण हिला कशात तरी अडकवू. माणसाला एवढा पण गर्व नसावा बरं का, जास्त ओव्हर करू नये माणसाने. मी कोणाच्या नादी लागते का? आजपर्यंत माझ्या सबस्क्रायबर लोकांना माहिती आहे सगळ्या, मी होऊन कोणाचेच नावं काढले नाहीत आजपर्यंत. रेकॉर्ड आहे माझा अख्ख्या यूट्यूबवर. मी कोणालाच टवसायला जात नाही. जे माझ्या लाईफमध्ये घडते ते दाखवते आणि जे माझ्या लाईफमध्ये जे आहेत ते लोक त्यांच्याबद्दल बोलते. असं नवीन मी कोणाबद्दल बोलत नाही. जो माझ्याशी कनेक्टेड होतो मी त्यांच्याबद्दल बोलते, बरं? आणि तू काय बोलली, मला ओळखत नाही, मग कशाला शेण खायला आलती तिकडं लाईव्हवर? ओळखत नाही तर डोक्यात काय फरक बिरक आहे का थोडासा? वडस जायचं, भांडणं करायचे. ज्या पद्धतीने बोलत होती ना त्याच्यावरून एकच कळलं, ते नाही का रस्त्यावरचं कुत्रं भुकतं, भाऊ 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 भाऊ, नुसतं तसंच. काय समजलं, सगळं डोक्यावरून गेलं. म्हणजे एकतर तुम्ही लोक माझं हां बांग्याने दिलं असेल, म्हणजे तुम्हाला माझे नंबरही भेटतात, तुम्हाला तेच सोपतात, बरोबर आहे. टोळी गँग म्हणतात ना ते बरोबर आहे. ते जशाला तसं भेटतात म्हणतात, चांगल्याला चांगलं, हे असल्या फालतू लोकांना फालतू. चालू द्या. तर चला मित्रांनो, हे सगळं आवरलेलं आहे माझं. आता किराणा वगैरे भरून ठेवायचा, व्यवस्थित डबे लावायचे, भांड्याचं काम झालं आहे. आता उद्या धुण्याचं बघू. मधीच पाऊस आला, काय करता? आज लय लय जबरदस्त पाऊस झालेला आहे. काय माहिती उद्या पण पाऊस झाला तर मग सगळं धुणं धुवायचं राहून जाईल बाबा. मी माझ्याच घरातलं धुणं धुते बरं का. यूट्यूबवरच्या बायका लय रिकाम टेकड्या, लोकांच्या घरातलं धुणं धुत बसते. आता हे सगळं किचन ओटा घासून काढायचं आहे, खिडकी वगैरे साफ करायचं आहे. झालं मग आवरलं. तर दिवाळी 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 एकदा आवरलं, दिवाळी झाली 2 दिवसाची, झालं संपला विषय. तर चला मित्रांनो, आता थोड्या वेळानं लाईव्हला येणार आहे. लाईव्ह सेट करून ठेवलेली आहे, बोलू लाईव्ह झाल्यानंतर, करा कंटिन्यू.
तर फ्रेंड्स, फायनली अशा पद्धतीने हे सगळे डबे डुबे घासून ठेवले, त्याच्यामध्ये किराणा वगैरे भरून ठेवला, व्यवस्थित स्वच्छता केलेली आहे. ही रॅक पण घासून ठेवली होती बाहेर, आता रॅक लावून पुसून याच्यामध्ये भांडे लावायचे आहेत परत, सगळे भांडे घासलेले. तर मयंक पण जागी होता, मी जागी होती तोपर्यंत, आणि त्याला म्हटलं व्हिडिओ शूट कर भाऊ, तर मयंकने व्हिडिओ शूट केलेला आहे.
आणि याला काय म्हणतात माहिती आहे का? खाजून आवदन आणणं. काय काय बायका एवढ्या नालायक, एवढ्या बावळट आहेत यूट्यूबवर की आपण यांना ओळखत नाही पाळखत नाही तरी आ बैल मुझे मार. म्हणजे यांना काय वाटतं, करिश्मा एकटी, करिश्माच्या मागं पुढं कोणी नाही, मग करिश्माला आपण खचवून देऊ. अरे हाड, करिश्मा सगळ्यांना पुरून उरणारी आहे बरं का. झिपरे, सगळ्यांशी पंगा घ्यायचं यूट्यूबवर, सगळे फ्रॉड करायचे तिकडं, 420 कामं तिकडं, माझ्याकडं चालणार नाही. चांगल्या चांगल्यांची जिरवलेली आहे मी, कळलं का? माझ्या तरी नादी लागू नको ग बावळट बाई. तर बघू शकता, मयंकला म्हटलं व्हिडिओ शूट करतो, त्यांनी सगळीकडचेच व्हिडिओ शूट केले बाबा. तर आता मी भांडे लावते.
बघा, मस्त रॅक लावली, भांडे लावलेत रॅकमध्ये. आता हे एवढे भांडे अजून लावायचे बाकी आहेत. हे बा, हा सगळा अजून राडा पडलेला आहे हे बा. आणि वाजले आता रात्रीचे 12. इथून सगळं उचललेलं आहे पसारा. 12 वाजले, याला झोप झोप म्हणते ना हा पा. हां, 12 वाजले बघा, तरी झोपायचं नाव घेत नाही. काय करू आता, मी आवरल्याशिवाय झोपू शकत नाही. सगळं लावून दिलं की बरं राहील, परत सकाळी सकाळी घाई होईल, असं होतंय. झोप ना. चला, भांड्याचा एक राडा झाला, एक डोक्याला ताण. आता काही भांडे पलंगात ठेवायचे ते सकाळी ठेवीन, गोणीत भरून ठेवते आणि जेवढे वापरायला काढायचे तेवढेच, कारण जेवढे भांडे असले तेवढे पडतात. अरे हां, एक गोष्ट बोलायची होती. तर ते हिला ती झिपरी जिने मला फोन केलं होतं, झिपरीने लाईव्ह अशी सेट केली होती म्हणे, मला मला सांगणारे सांगतात. तर झिपरीने लाईव्ह अशी सेट केली होती की काय जातीवरून शिव्या दिल्या वगैरे काहीतरी लाईव्ह शेअर हे केली म्हणे. तर बाई, मला आहे ना एकतरी पुरावा दाखव. तू खरं बोलत असशील ना, किती खरं आहेस ना, तर पब्लिकला बी दिसू दे. पुरावा दाखव मला एक तरी, किंवा माझ्या लाईव्हला पण तू पुरावा दाखवून दे जातीबद्दल. नालायक जातीचं, हलकट जातीचं, याचा अर्थ कळतो का तुला? हं? आणि जातीवरून शिव्या देण्याचा अर्थ कळतो का तुला? लय हुशार आहेस ना तू, तर मला पुरावा दे अगोदर. हां, आणि जर तुझ्याकडे पुरावा असेल ना, तर कोणत्या पोलीस स्टेशनला जायचं आहे तिकडं जा आणि गुन्हे दाखल कर. आहे की कायद्यावर विश्वास आहे माझा आहे, तू पण कर नाही का? मी पण करते, काय करायचं करते. आणि माझ्या केसमध्ये तर तुझं नाव सह आरोपी म्हणून ॲड केलेलंच आहे, काही विषयच नाही आहे, ते होऊनच जाईल. तर ह्या असल्या अर्धे डोक्याच्या बायका इथं येऊन फालतूगिरी करतात. स्वतः येतात आधी, स्वतः भांडणं काढतात, आ बैल मुझे मार, जाणून भांडणं उकरून काढायचे. यांना काय अकलीचा भागच नाही. हं? तर सगळ्यांच्या नादी लागायचं यूट्यूबवर, फक्त माझ्या नादी नाही लागायचं. मी बरोबर करते सगळ्या गोष्टी ना, कायदेशीर करते. उगं तुमच्या तोंडाला लागत नाही बसत. तुम्हाला सवयच पडलेली आहे, याला टवस त्याला टवस असले तर आता बोलणं बी बेकारच आहे बाबा तुम्हाला. तर चला मित्रांनो, हे नालायक बाई लयच लयच, या बायकांचं काही खरं नाही बाबा. कधी यांना अकली येतील राम जाणे. स्वतःचं तर काय दाखवत नाही, पण दुसऱ्याचं घेऊन चकडत बसतात. तर आता हे भांडे लावून काढते. रात्रीच्या 12 वाजता वरडावं लागते बघा बरं, या असल्या नालायक बायका माझ्या मागं लागतात.
तर कामधंदे करा जरा, कामधंद्याकडे लक्ष द्या. का मीच दिसते काय अख्ख्या यूट्यूबवर तुम्हाला? व्ह्यू कमी झाले म्हणून दिसते काय मी? हा, नाही तर का राव. तर चला मग मित्रांनो, एवढं आवरते आणि मग मी झोपणार आहे. तर त्या अगोदरच तुम्हाला आहे ना bye bye, good night, sweet dream, take care. कारण आता काय मला असं वाटतं हे सगळं लावलं तर लावीन, नाही तर पडू देईल, कारण आता कॅपॅसिटी नाही राहिली. लय म्हणजे लय थकली बाबा मी एवढे भांडे घासून, आणि एकूण एक बारीक बारीक भांडे घासून काढलेत बरं का सगळे, टोटल काहीच ठेवलं नाही. वैतागली मी आता, थकली. मयंकला शाळा बी आहे उद्या. तर चला, दिवाळीची तयारी अशा पद्धतीने झालेली आहे. आणि हो, दिवाळीला मला भरपूर जणं बोलवते, तर त्यांच्या माहितीसाठी सांगते की कसं आहे, मी याच्या अगोदर ना भरपूर वेळेस, म्हणजे मागच्या वेळेस तिघसता त्याच्या अगोदरच्या दिवाळीला तर या लोकांनी मला बोलवलं, मानपान दिला, साडी दिली, कुठं काय काय दिलं, खूप इज्जत केली, करिश्मा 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 डोक्यावर घेतलं आणि नंतर डोक्यावरून खाली पाडलं. म्हणजे समजलं असेल तुम्हाला मला काय बोलायचं आहे. हे लोक येतात, म्हणजे बोलवतात, रिस्पेक्ट करतात आणि नंतर इज्जत घालवतात. त्यामुळे मला कोणाच्याही घरी नाही जायचं. माझी दिवाळी अशीच होईल. मला अपेक्षा पण नाही कोणाकडून प्रेमाची किंवा काय. तुम्ही जेवढं काही यूट्यूबवर सपोर्ट करताय, प्रेम देताय, एवढंच बस झालं मला. मला म्हणजे जास्त अपेक्षा नाही की मी कोणाच्या घरी जाऊ. मला माहेर असतं मी गेली असती, पण आता जे आहे ते मी स्वीकारलेलं आहे, त्यामुळे मला कोणत्याही गोष्टीचा त्रास होत नाही. ठीक आहे. आणि हे लोक बरंच माझ्या मागं लागण्याचे प्रयत्न किंवा मला अडकवण्याचे प्रयत्न करत आहेत ना, त्यांच्या माहितीसाठी सांगते, मी करिश्मा आहे, लक्षात राहू द्या. तुमच्या जाळ्यात मी अडकणारी नाही. मी आजपर्यंत कोणाच्याच जाळ्यात नाही अडकली, तुमच्या जाळ्यात काय अडकणार आहे? आणि जो व्यक्ती तुम्हाला नाचवतोय, ज्याच्या इशाऱ्यावर तुम्ही नाचताय ना, एक दिवस तो तुम्हाला गुंतवून तो स्वतः पडून जाणार आहे. एवढं माझं ध्यानात ठेवा, लिहून ठेवा. काय म्हणली होती करिश्मा लक्षात राहणार. ठीक आहे. तर चला मित्रांनो, आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.